अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील हजारो वर्षापूर्वीचा ऐतिहासिक किल्ला आज पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. आज सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास जोरदार पावसामुळे किल्ल्याचा एक बुरुज कोसळला. यापूर्वीही दोन ठिकाणी बुरुज कोसळल्याच्या घटना घडल्या असून सध्या संपूर्ण किल्ला धोक्याच्या छायेत आहे. या किल्ल्याच्या दोन्ही बाजूंनी उत्तर दिशेकडे वाहणाऱ्या मन नदी आणि महेश नदी यांचा प्रवाह असून पुरातनदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या बाळादेवीचे मंदिरही याच परिसरात आहे. किल्ल्याच्या एका बाजूला जुने बाळापूर शहर आणि दुसऱ्या बाजूला कासारखेड व गाझीपूर परिसर आहे. तसेच किल्ल्यावरून तहसील कार्यालयाकडे जाण्याचा मार्गही आहे. स्थानिकांनी या ऐतिहासिक वस्तूच्या जतनासाठी तत्काळ पुरातत्व विभागाने हस्तक्षेप करून योग्य उपाययोजना कराव्या अशी मागणी केली आहे.
नईमुद्दीन, लोटनापुर नगर परिषद के पास रहता हूँ. ये यहाँ पे जो किला देख रहे हैं आप, ये इतिहास पुरातन बहुत पुराना किला है और यहाँ पे ये किले की मरम्मत नहीं होने की वजह से यहाँ पे बहुत दो दिन पहले बहुत बारिश हुई. ये बारिश की वजह से किला ढह गया और यहाँ पे लोटनापुर लोगों के जो शहर के लोग जो है, यहाँ पे इनका कब्रिस्तान है पुराना, बहुत बरसों पुराना कब्रिस्तान है. तो यहाँ पे ये उनकी कब्र थी, जो दफन लोग हैं यहाँ पे, उनके कब्रों के ऊपर भी बहुत मलबा गिर गया, मट्टी पत्थर सब गिर गए और ये कब्रें भी यहाँ पे दब चुकी है. और हमारी प्रशासन से और पुरातन तत्व से ये गुजारिश विनंती है कि यहाँ पे जो किले की मरम्मत के लिए कम से कम प्रशासन कुछ ना कुछ ठोस कदम उठाए.
आज अ, बाळापूर येथील अ, ऐतिहासिक अ, जो किल्ला वारसा आहे या अ, पुरातन विभागाचा, त्या किल्ल्याचं एक अ, बुरुज कोसळला आहे. आज सकाळी ही जवळपास अकरा वाजताची घटना आहे आणि त्या अ, घटनेमुळे या ठिकाणी ही बऱ्याचशा अ, कबरीसुद्धा आहे आणि ही हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याचं बुरुज पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात आवाज आला आणि बरेचसे लोक इथं जमा झाले होते आणि ते या या ठिकाणी हा ऐतिहासिक किल्ला असून या ऐतिहासिक किल्ल्याची तात्काळ दखल घेऊन अ, त्या किल्ल्याची दुरुस्ती करण्याची मागणी या ठिकाणी लोक करीत आहे आणि प्रशासनाला सुद्धा या किल्ल्याची दखल घेऊन हा ऐतिहासिक किल्ला असल्यामुळे आणि बाजूलाच एक अ, मंदिर तो सुद्धा आहे आणि दोन्ही साईडला अ, या उत्तरेकडे वाहणाऱ्या नद्या आहेत, एक मन नदी आहे आणि एक महेश नदी आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला असून याचंही सुद्धा एक महत्त्व आहे आणि हा जो किल्ला आहे हा ऐतिहासिक आहे आणि याचं अ, महत्त्व हे अ, सर्वात महत्त्वाचं मानलं जाते आणि ऐतिहासिक असून या किल्ल्याची ही तात्काळ दुरुस्ती करावी आणि याची दखल शासन लवकर घ्यावी ही.